अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय बत्तीसावा. अलर्कास श्री दत्त कृत उपदेशारंभ, कर्मयोगाची आवश्यकता, अष्टांग योगाचा उपदेश. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. दीपक म्हणे गुरुस कृतार्थ केले अलर्कास, मग पुढे तयास काय विशेष निरोपिले. गुरु म्हणे दीपका, श्री दत्ताने एका प्रश्ने बोधिले अलर्का, ज्ञानार्का उदित केले. अलर्क म्हणे भगवंता, पूर्ण प्रसाद केला आता, झाली खास कृतार्थता, उद्वेग चित्ता न केला नयेची. तर संदीपका विचारतो आहे गुरूंना की म्हणे अलर्काला दत्तगुरूंनी काय विशेष सांगितलं म्हणे, काय काय उपदेश केला. तेव्हा गुरु सांगता म्हणे दत्तगुरूंनी एकच प्रश्नाने अलर्काला अलर्काच्या मनामध्ये ज्ञानाचा सूर्य उदय केलेला आहे म्हणे. तो कसा, तर आता अलर्क भगवंतांना सांगतो, तुम्ही माझ्यावर प्रसाद पूर्ण कृपाप्रसाद दिलेला आहे म्हणे मला, आणि मी कृतार्थ झालेलो आहे, आणि त्यामुळे माझ्या मनात जो काही उद्वेग होता तर तो सर्व निघून गेलेला आहे म्हणे. स्वात्मरूपाहून अहंकाराचे पृथक्करण करावया मुनिगण, तपाचरण करितात कल्पकोटी जाता, जे नये मूर्खाच्या हाता, तया आत्मया आता अभिन्नपणे दाखविले. तर तो अलर्क सांगतो आहे दत्तगुरूंना की म्हणे जे काही मुनिजन आहेत म्हणे ते आपलं आत्मरूप आणि अहंकार यांचं वेगळंपण करण्यासाठी मुनिगण कोटी कोटी वर्ष तप करतात, तर त्यांच्या हातात काही येत नाही म्हणे. पण तुम्ही मला एका प्रश्नाच्या ह्याच्याने सर्व हे ज्ञान माझ्यामध्ये पाजळले म्हणे. जय जया जगन्नाथा, तुझ्या ठाई ठेवू माथा, प्रार्थना असे एकाता ती समर्था ऐकावी. हे जे जे हे झाले ज्ञान ते राहावे स्थिर होऊन, येथे पसरले वासनावन चित्तपवन आत चाले. याच्या जोराने तत्वज्ञान न जाणो जाईल की उडोन, तरी उपाय सांगून स्थिर करून द्यावे हे. तर म्हणे जे तुम्ही ज्ञान दिलेलं आहे पण आपल्या मनामध्ये वासनेचं वन जितकं पसरलेलं आहे म्हणे, त्या त्या वासनेचा जो वारा याला लागला आणि ते ते जे ज्ञान दिलेलं आहे तर ते उडून जाईल म्हणे. तर ते स्थिर राहण्याकरता काहीतरी मला उपाय सांगा असं तो सांगतोय अलर्क दत्तगुरूंना. घडले आहे दुर्जनाचा संग, याचा न व्हावा वियोग, म्या व्हावे निस्संग असा योग सांगावा. जन्म मिळता मनुष्याचे हेच कर्तव्य तयाचे, अन्यथा साफल्य न तयाचे विषयांच्या सेवनाने. किंवा मला दुर्जनाचा जरी संग घडला तरीसुद्धा हे ज्ञान निघून नको जायला म्हणे. आणि मनुष्य जन्माचं काय फळ आहे म्हणे खरं, तर त्याचं कृतार्थता व्हायला पाहिजे म्हणे. तर काय होतं म्हणे, विषयांच्या सेवनाने तो जन्म वाया जातो म्हणे आपला. नाना योनी फिरून दैवयोगे करुण मनुष्य जन्मा पाऊन न करी पावन आपणा जो नरकी जे भोगिले भोग तेच येथे भोगतो भोग तो तयाचा न करी वियोग. जो विराग न धरी जो न होई निसंग ज्याचे सर्व व्यंग त्याचा तो भवरोग सदा अभंग जाणावा. नाना योनी फिरून आलेला असतो तेव्हा मनुष्य जन्म मिळतो, पण जन्माला यायच्या आधी जो नरकामध्ये ज्यांनी जे काही भोगलेलं असतं तेच भोग आता या संसाराच्या भवसागरात भोगत असतो म्हणे. आणि जर तो त्याच्यापासून निस्संग झाला नाही तर त्याच त्याच्या आयुष्यामध्ये भवसागराचा हे त्याला सदा भोगावंच लागतं म्हणे. हे सर्व समजून बरवेपणी उमजून म्या केला हा प्रश्न कृपावलोकन करा आता असा अलर्काचा प्रश्न ऐकोन या त्रिनंदन म्हणे उत्तम केला प्रश्न समाधान पावलो. तर मग आता श्लोक आहे. शृणुष्णाहवितोलर्क मुक्तये कारणत्रय तत्वज्ञानं मनोभंगो वासनाक्षय एवच. म्हणजे ते दत्तगुरू सांगता, हे अलर्का सावधानतेने ऐक म्हणे, मुक्त होण्यासाठी तीन कारणांची आवश्यकता आहे. काय? तर तत्वाचे खरे ज्ञान, मनाचा नाश आणि वासनेचा क्षय ह्या तीन कारणांनी मुक्तीचा खरा लाभ होतो म्हणे. जो न हो नरकी अलर्का मुक्तीचे कारण पहिले तत्वज्ञान, दुसरे मनाचे शमन, तिसरे जाण वासनाक्षय. स्ववर्णाश्रमोचित फलाभिमानरहित कर्मे करिता सतत शुद्ध चित्त होय नर. जर आपण कोणतंही कर्म केलं तर त्याची फळाची अपेक्षा न ठेवता जर केलं तर आपलं चित्त शुद्ध होऊन जातं म्हणे. उपयोग काय कर्माचा असा कुतर्क मनाचा न करावा तयाचा उपयोग साचा सांगतो. महापापवंता नृणा ज्ञानयज्ञो न रोचते प्रत्युत ज्ञानयज्ञस्तु प्रद्वेषो भासते स्वतः. जे अतिशय पापी लोक असतात अशा लोकांना ज्ञानरूपी यज्ञाची अर्थात ज्ञानाची विषय चर्चा आवडतच नाही. उलट हा ज्ञानयज्ञ त्यांना जातीवंत किंवा प्रत्यक्ष वैरीच आहे असे वाटते. स्ववर्णाश्रमोचित करिता कर्म ईश्वरार्पित तेने होय शुद्ध चित्त मग हो सतत श्रवण रुची रुचिर्द्वारोपकुर्वन्ति कर्मण्यात्मविमुक्तये. अज्ञानस्या विरोधित्वान्न साक्षादात्मबोधवत् अविद्याया न चोच्छिते ज्ञानादन्यदपेक्षते ज्ञानोत्पत्तो न तु नैवान्यच्छ मदिभ्यो ह्यपेक्षते.
कर्म हे आत्ममुक्तीची गोडी उत्पन्न करून उपकारक ठरतात, कारण ती अज्ञानाशी विरोध करीत नाही आणि आत्म्याशी साक्षात संबंध ठेवत नाही. अविद्येचा उच्छेद करण्यासाठी ज्ञानावाचून दुसऱ्या कशाचीही अपेक्षा दिसत नाही आणि ज्ञानाची उत्पत्ती होण्यासाठी शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा व समाधान या साधनांवाचून दुसरे काहीही अपेक्षित नाही. होता अविद्येचा नाश, मुळी मुक्ती मिळे खास. ज्ञानाने अविद्या नाश होतो खास जाणावा. मिळता शमादिक ज्ञान मिळे सम्यक, तेही शमादिक चित्तशुद्धीने मिळती. चित्तशुद्धी कर्मे होते असे परंपरेने कर्म ते ज्ञानाला उपयुक्त होते, म्हणून ते आदरावे. तर शमदमाची उत्पत्तीसाठी चित्त शुद्धच पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरं काही अपेक्षितच नाही. चित्तशुद्धीसाठी नित्यनैमित्तिकादी कर्मा वाचून कशाचीही गरज नाही. अशा परंपरेने कर्म हेच ज्ञानोत्पत्तीसाठी उपयुक्त होते. चित्तशुद्धीच्या उदयावाचून साधक हा शमादिकातून मुक्त होऊ शकत नाही. गुरु शुश्रूषा करून करावे वेदांत श्रवण, अन्वय व्यतिरेक जाणून करावे मनन श्रवणाचे. तर गुरूंची सेवा करून वेदांत श्रवण करावं आणि त्याच्याने काय होतं, पिंड व ब्रह्मांडाची उभारणी कशी झाली हे आपल्याला कळतं आणि ते मग आपण ते ऐकल्यानंतर त्याचं मनन करायचं. जे होय वाक्यज्ञान ते हा अभ्यास करून स्थिर करिता भंगे मन, वासना क्षण क्षय वासना नाश होईल. आणि मग ते वाक्याचं ज्ञान हे मनन करायचं आणि ते मनामध्ये स्थिर करून ठेवायचं. प्राकृत गुणांसी वियोग, परब्रह्म्यासी योग, हिचे नाव मोक्ष चांग होता निसंग मिळेल. आणि मग अशा प्रकारे सत्व, रज व तम या प्रकृतीच्या गुणांचा नाश करून परब्रह्म्याजवळ आपल्याला जागा मिळते, म्हणजे ब्रह्मरूप आपण होऊ शकतो. वैराग्याने संग तुटे, ज्ञाने वैराग्य भेटे, विवेके ज्ञान उमटे, सद सत्सद्विचारे विवेक हे, देहेंद्रिय मन प्राण अहंकार अंतःकरण हे भौतिक सगुण हे सविकार निश्चित. तर वैराग्याने काय होतं, संग तुटतो, ज्ञानाने वैराग्य भेटतं आणि विवेक जर केला तर त्याच्याने ज्ञान येतं म्हणे आपल्या. असं हे देहेंद्रिय मनप्राण आणि अहंकार अंतःकरण हे काय आहेत, ते भौतिक सगुण आहेत म्हणे. पराक अस्ति असतो, जरी होता संयुक्त तरी हे संहत असतो, ते परार्थ जाणावे.
ते स्वतः जड असुनी अनन्यो ध्यासे करुणी येती चेतनसे दिसोनी अग्निसंयोगे लोह जसे. देहादिक जड असुनी आत्मसान्निध्ये करुणी येती चेतनसे दिसोनी हे अज्ञानी नेनती. तर देह कसा आहे? हा जड आहे आणि तो तो जड असून आत्म्यामुळे तो चेतना आहे त्याला. आत्मा नसता तर तो देह चालला असता का, फिरला असता का? तर नाही. म्हणून आत्म्यामुळेच फक्त चेतना आहे. तर हे अज्ञानी लोकांना कळत नाही म्हणे. प्रत्यगामा तयाहुनी वेगळा साक्षी असुनी अध्यासे विपरीत भासुनी ये अज्ञानी जनाला. आणि मग हा आत्मा कसा आहे? आत बाहेर व्यापून असणारा आहे तो असा अंतरात्मा. आणि लोकांना काय वाटतं, हा वेगळा आहे बुवा असं. मग उठे अहंकार, मग कर्मे करती सादर, कर्मे बंद पडे घोर, तेने वारंवार भ्रमण होय. आणि मग अहंकार आणि जे काही कर्मबंध होतं त्याच्याने आपल्याला भ्रमण करावं लागतं. भ्रमण म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये वारंवार अडकावं लागतं. अज्ञाने अविवेक गहन, अविवेकी अभिमान, अभिमाने रागादिक उठन, त्रिविध कर्म घडू नये. कर्मे उपजे शरीर, कर्मे सुख दुःख घोर, एवं ही वारंवार परंपरा चालेल. आणि मग अशा प्रकारे याच्याने कर्म घडून येतं. कोणतं? मग अहंकार, अभिमान हे सगळं घडतं आणि त्याच्याने मनात राग येतो. राग आला की परत तेच कर्माने परत शरीर उपजतं, त्याला सुखदुःख भोगावे लागतात आणि हेच याचीच सारखं परंपरा साखळी चालू असते. होता अपरोक्ष ज्ञान, नष्ट होईल अज्ञान, नष्ट होता अज्ञान, नष्ट होई अविवेक. आणि जर प्रत्यक्ष ज्ञान झालं तर मग आपल्यातला अज्ञान नष्ट होऊन जातो. होता अविवेकाचा नाश, होता अभिमानाचा नाश, होता अभिमानाचा नाश, रागादी नाश होत असे. अशा प्रकारे आपल्यामध्ये जर विवेक आला तर विवेक आल्यानंतर आपल्यातला जो अभिमान आहे तो निघून जातो. कारण जर अभिमान गेला की मग रागही निघून जातो आपल्यातला. कर्मनाशे शरीर न होई, मग सुख दुःख जाई, असा बोध जेव्हा होई, मग येई मोक्ष सुख. तेव्हा ज्ञाना वाचून नोहे कधी समाधान, मनोनाश होता जाण, ज्ञान पूर्ण बानेते. मनोनाशाकरिता योगाभ्यास करावा तत्वता, मग वासना भंग होता विदेह वैकल्य मिळेल. आणि मग हे सर्व आपल्या याच्या गेल्यानंतर आपण जे काही कर्म करतो ते आपण करतच नाही असं जेव्हा म्हणू तेव्हा खरं आपल्याला सुख मिळेल. आणि मग मनोनाश म्हणजे मनच नाही आहे बुवा आपल्याला, मग आपल्यामध्ये पूर्ण ज्ञान येईल. आणि तर ते मन नाशा मनाच्या नाशाकरता आपल्याला काय करायला पाहिजे तर योगाभ्यास करावा लागेल आणि मग आपल्यामधला वासना क्षय होऊन जाईल म्हणे. आणि मग आपल्याला देहबंध असं निर्विकार अशी मुक्ती मिळेल.
म्हणून सांगतो योगाभ्यास, सांगोपांग तू परिस, एकाग्र करुणी चित्तास मग खास निवशील. मग अशा प्रकारे एकाग्र चित्ताने तू योगाभ्यास कर म्हणे. होता मनाची समता योग ये आपुल्या हाता, मग ती मुक्तता ये हाता अनायासे. आणि मग मनाची जर हे शांती झाली आणि योग आपल्या हातामध्ये आला तर आपोआप आपण मुक्तीला जातो म्हणे. अलर्क पुसे गुरुसी चंचळत्व असे मनासी, मग समता तयासी येईल कशी सांगावे. तर मग अलर्क विचारतो आहे, आपलं मन तर चंचळ आहे म्हणे, ते एकाग्र कसं होईल म्हणे, ते आम्हाला सांगा म्हणे. आता आता गुरु सांगता, युज्यते वेष्टनम वायोराकाशस्य खंडनम ग्र ग्रंथनंच तरंगाना नास्ता मनसी युज्यते. तर वायूची गुंडाळी होऊ शकेल किंवा आकाशाचे तुकडे हो तुकडे होऊ शकतील किंवा तरंगाच्या लाटाचा गोप विणता येईल, त्याच्या गाठी घालता येतील, पण मनामध्ये आदर किंवा आस्था उत्पन्न होणे कठीण आहे म्हणे. हे कोण सांगतो आहे? अलर्क सांगतोय. आता गुरु सांगता, अलर्काचे वचन ऐकोनी बोले अत्रिनंदन, म्हणे तुझे सत्यवचन चपळ मन दुर्जय. तुझं मन, तुझं बोलणं खरं आहे म्हणे, मन कसं आहे चपळ आहे, त्याच्यावर जय प्राप्त करता येत नाही म्हणे. वैराग्य किंवा अभ्यास हे जयोपाय तयास, वैराग्य होता खास ये मनास निश्चळता. तर एकाग्रचित्ताने अभ्यास किंवा विरागता आली तर आपल्या मनावर आपण जय मिळालेला आहे म्हणे. दोषदृष्टी विषयांवरी मन जिहासा तयावरी, पुन्हा आठविता वीट भारी येता बरी विरक्त होय. तर आपल्या मनामध्ये दोषदृष्टी म्हणजे दृष्टीदोष असतो आणि ते परत परत आपल्याला दिसलं तर आपण ते आपण टाळायचं, म्हणजे विरक्ती झाली. किंवा अभ्यासावा योग तो असे अष्टांग, हा करी दुःख वियोग दुस्संग सोडून क किंवा योग अष्टांग योग करायचा म्हणजे त्याच्यापासून दुःख आणि दुस्संग दूर होऊन जाता. यमनियमी देह शोधून आसनी स्थैर्य पाहून प्राणायामी दोष शोषून पिंड शोधन होत असे. आणि मग अशा प्रकारे आपल्या इंद्रियांचं दमन करून यम नियम पाळून देह शोधून शोषून घ्यायचा आणि ते प्राणायाम करायचे. प्रत्याहारे इंद्रिय जय, धारणेने पापक्षण, ध्यानाने मनस्थैर्य, एकत्व होय समाधीने. तर इंद्रिय लीनतेमुळे किंवा इंद्रिय दमनामुळे एकाग्रता येते. तर प्रत्याहार म्हणजे इंद्रियांची लीनता. ध्यानाने काय होतं, मनस्थैर्य होतं, धारणेने पापांचा क्षय होतो. अशा प्रकारे एकत एकत्र हे एका मन एकाग्र होतं. जसे सुवर्ण मलिन होता अग्नीचा ताव देता, तया ये पूर्वरूपता मळ जळता निश्चय. जसं सोन्याला आपण जाळलं, त्याच्यातला मळ जळून गेल्यानंतर ते कसं लखलखीत दिसायला लागतं त्याप्रमाणे. तसे योगाभ्यासे मनोमळ जळतसे, पूर्वरूप येतसे बोलतसे असे वेद. त्याचप्रमाणे योगाभ्यासाने आपल्या मनातलं हे मनोमळ जो असतो तो जळून जातो. प्राणापान निरोधन तोची प्राणायाम जाण, त्याचे त्रिविध लक्षण लघुमध्योत्तम भेदे. मग प्राणायाम करायचा तर प्राण निरोध करायचा, सोडायचा, तर त्याचे तीन लक्षण आहेत म्हणे. कोणते? लघु, मध्य आणि उत्तम असे तीन प्रकारचे. म्हणजे कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम असे तीन लक्षणं आहेत म्हणे. धर्म ये लघु प्राणायामे, कंप उठे मध्यम प्राणायामे, ब्रह्मरंध्री उत्तम प्राणायामे, प्राण जाई निश्चित. तर याच्याने कनिष्ठ याच्याने जर केलं प्राणायाम तर घाम येतो म्हणे आणि कंप उठतो. कंप कशा याच्याने मध्यम प्राणायामाने थरथर कापतं, कनिष्ठाने घाम येतो आणि उत्तम उत्तम प्राणायाम केला तर प्राण कुठे जाईल? ब्रह्मरंध्रात जातो म्हणे तो. वाम हाती टाळी देऊन तया करावी प्रदक्षिण, हे मात्रेचे प्रमाण किंवा श्वासोच्छ्वास निद्रिताचा. तर कालगणनेचे प्रमाणाप्रमाणे टाळी देऊन हे करायचे ते प्रदक्षिणा करायची आहे डोक्यावरून अशी. आणि मग जसा निद्रिताचा श्वासोच्छ्वास चालतो त्याप्रमाणे. किंवा तर्जनी फिरवणं, जाणूनसी करावी प्रदक्षिण, एक चुटकी वाजवून मात्रा मान मानावे. मग नंतर गुडघ्याला हात लावून अंगठ्याजवळचे पहिले बोट फिरवायचे, तर ते चुटकी वाजून ते मात्रा मानते एक प्रमाणे. बारा मात्रांशी सम कनिष्ठ प्राणायाम, चोवीसांनी मध्यम, उत्तम अठ्ठेचाळीस. तर बारा मात्रांनी केला तर कनिष्ठ प्राणायाम होतो, चोवीसांनी केला तर मध्यम आणि अठ्ठेचाळीसांनी केला तर उत्तम होतो. श्वास घेणे तो पूरक, धरणे तो कुंभक, सोडणे तो रेचक, एकोणी मिळून एक प्राणायाम. तर प्राणायाम म्हणजे काय? शेवटी श्वास घ्यायचा म्हणजे पूरक केला, धरून ठेवायचा तो कुंभक झाला आणि सोडायचा म्हणजे रेचक. हे सर्व क्रिया म्हणजेच एक प्राणायाम झाला. तया पूरकाहून कुंभक तो चतुर्गुण, रेचक साधावा द्विगुण, उत्तरोत्तर जाणवावा. अशा प्रकारे तो कुंभक रेचक करायचा आणि थोडा थोडा वाढवत जायचा. जोराने रेचक करता शीघ्र येई दुर्बळता, सोयी सोयीने सोडता ये आरोग्यता निश्चित. तर रेचक म्हणजे सोडणे, तर जोराने जर सोडला तर अशक्तपणा येतो म्हणे, म्हणून तो श्वास कसा सोडायचा? हळूहळू सोडायचा, म्हणजे मग आपल्याला त्याचा लाभ होतो. हळूहळू करिता अभ्यास जिंकवेल प्राणास, जसा सोयीने सिंहास वश खास करवेल.
तर मग अशा प्रकारे त्याचा अभ्यास हळूहळू करायचा. बळे वश करता कधी नये हाता, हळूहळू अभ्यासिता होय वश निश्चय. अशा प्रकारे घाईघाईने नाही करायचं, शांततेने करायचा तो अभ्यास. वश होता सिंह न सोडी धन्याचा देह, वश प्राणे देह नोहे पीडित. चालता अभ्यासक्रम नासे शुभाशुभ कर्म, इचे ध्वस्ती नाम योगी विश्राम पावती. आणि मग अशा प्रकारे हे करायचा, योगाभ्यास करायचा. जे लोभ मोहात्मक सर्व काम ऐहिक, तसेच पारलौकिक हे सकळही नष्ट होती. आणि मग आपल्यामध्ये जे लोभ मोह जे काही आहेत ते सगळे ह्याच्यानी नाश पावतील म्हणे आणि पारलौकिक सुख मिळेल आपल्याला. शांत होय चित्तवृत्ती होई सुखाची प्राप्ती, इला इला प्राप्ती म्हणती योगी डुलती जीने. आणि मग अशा प्रकारे आपण एक प्राणायाम वगैरे जर केलं तर मनाची शांतता लाभेल आणि सुखाची प्राप्ती होईल. ज्ञाने वाढे ज्ञानसंपत्ती, त्रैकालिक अर्थ कळती, ही प्राणजयाची स्थिती इला म्हणती संवित्त. आणि मग अशा प्रकारे जर आपण अभ्यास केला तर आपल्याला भूत भविष्य आणि वर्तमान काळातील ज्ञान हळूहळू व्हायला सुरुवात होते. इंद्रिये होती प्रसन्न, मन पावे समाधान, ही प्रसाद म्हणून अवस्था जाणच जाण चौथी. आणि मग अशा प्रकारे चित्तशुद्धी झाली की मग चौथी अवस्था प्राप्त होते. या अवस्थाचार साधितो योगीश्वर, त्याला ईश्वर नाही दूर, त्याच्याबरोबर प्रत्यक्ष वसे. आणि अशा प्रकारे अभ्यास केल्यानंतर त्याला देवाचं दर्शन काही दूर नाही म्हणे. असे व्हावया साधन अभ्यासक्रम सांगेन, ऐक तू मन देऊन समाधान पावशी. आणि मग अशा प्रकारे जर अभ्यास कर करायचा असेल केला तर तुला मन समाधान होऊन जाईल म्हणे. पद्मासनी बैसून शरीर करुणी समान, दाता दात न लावून दृष्टी ठेवून नासाग्री. तर कसं पद्मासनात बसायचं, शरीर असं सरळ ठेवायचं आणि दाताला दात न लावता दृष्टी नासाग्री ठेवायची आणि असे ठेवायचं, मन मन एकाग्र करायचं. हालविता अंग शीघ्र न साधे योग, म्हणून ताठुनी अंग धरिता योग साधेल. हा अंग असा हलवायचं नाही म्हणे. आळस निद्रा भ्रांती ह्या तमोगुणाच्या वृत्ती, त्या जिंकुनी पुढती योगाभ्यास करावा. आणि आळस, झोप, भ्रांती जे काय आहे त्या तमोगुणाच्या वृत्ती आहेत म्हणे, त्या जिंकून घ्यायच्या आणि मग पुढे तो योगाभ्यासाला सुरुवात करायची. काम क्रोध लोभ यत्न या रजोगुण वृत्ती जाण, या विक्षिपेन घडे ध्यान, म्हणून त्या सोडावा, हे पण सोडावं. काम क्रोध लोभ वैराग्य शमदमादिक या सात्विक वृत्ती सम्यक, ह्या धरिता साधक पावे सुख अभ्यासी. तर उपरती, तितिक्षा, श्रद्धा, समाधान, इंद्रिय निग्रह हे जर जवळ केलं तर आपल्या सात सात्विक वृत्ती वाढतात आणि आपल्याला अभ्यासाला सुखसमाधानाने आपण अभ्यास करतो म्हणे त्याचा. जो केवळ कुंभक न साधे सम्यक तो वर पूरक रेचक धरुणी कुंभक साधावा. न सोडत न घेता न सोडिता उगी स्तब्ध राहता प्राण न हो खालता अथवा वर्ता योग्या योगी न हो घाबरा वायू कोंडे बरा केवळ कुंभक तो खरा तो साधावा यत्नाने. म्हणजे श्वास सोडायचा पण नाही आणि घ्यायचा पण नाही, तसं मध्ये स्थिर करून ठेवायचा. हा पण एक अभ्यास आहे, ते योगी लोक करतात. असा प्राण जिंकावा मग प्रत्याहार करावा तेने मग जीवा समाधान वाटेल. असा कूर्म अंगे आवरी तसा जेव्हा इंद्रिया सावरी तेव्हा प्रत्याहार होय तोवरी नवारे जेल बाह्य भान. जसं कासव अंग हे करून घेतं, आवरून घेतं, त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना आपण ताब्यात ठेवायचं आहे. होता प्रत्याहार शब्द नये कानावर स्पर्श नये शरीर घडते बाहेर काय ते. आणि मग हे अशा प्रकारे जर साधना सुरू झाली आपली आणि अभ्यास सुरू झाला तर मग आपल्याला बाहेरचे शब्दसुद्धा आपल्याला ऐकू येत नाही म्हणे. विषय ठावे न होती इंद्रिय स्थिर राहती ही प्रत्याहाराची स्थिती योगी जाणती आत्मनिष्ठ. आणि ही स्थिती जी होते तर ते योगी लोकांना सर्व माहीत असतं म्हणे ते. प्रत्याहार झाल्यावरी धारणा करावी बरी नाभ्यादी देशावरी चित्त स्थिरीकरण व्हावे. आणि मग प्रत्याहार झाल्यानंतर बेंबी, हृदय, कंठ, भ्रूमध्य इत्यादी इत्यादी ठिकाणी चित्त स्थिर करायचं. ही धारणा साधता दोष जाती सर्वथा योगी या ये स्वस्थता उद्विग्नता न येईल. आणि अशा प्रकारे साधन केलं तर आपल्याला शांतता लाभते, उद्विग्नता नष्ट होते. मग करावे ध्यान चित्त एकाग्र होऊन होई परमसमाधान हे साधन उत्तम. हे ध्यान विसरता जेव्हा ध्येया करता आपोआप ये चित्ता हे समाधी जाणावी. न हाले न चाले मन ध्येयाकार होऊन निश्चल राहे अनुदिन हे जाण समाधी. आणि असा अभ्यास करता करता एकाग्र व्हायला लागतं मन आणि मग आपली समाधी अवस्थेला जायला लागतो. न हाले मन हालत नाही काही नाही. आपण आपणा पाहून राहे संतोषून हलावया तेथून न होय भान सर्वता. हेच निरुपाधिक अधिक जाणावे नित्य सुख याहुनी नसे अधिक त्रिभुवनी सुख सर्वता. आणि हेच खरं सुख आहे, याच्यापेक्षा दुसरं हे का नाहीच आहे म्हणेन. कसलाही त्रास नसलेला असं हे सुख मिळतं म्हणे. या सुखाचे लक्षण वर्णून सांगेल कोण, हे आपुले आपण जाणावे पूर्णपणाने. याचा याच्या ही अशी जर साधना केली आपण तर त्याच्यातून जे सुख मिळतं ते फक्त आपण स्वतःलाच आपण जाणवू शकतो, दुसरं कोणीच आपल्याला सांगू शकत नाही म्हणे. हा सर्व रसांचा रस याहुनी जे रस ते त्यापुढे विरस तया कोण म्हणेल. जे आणि बाकीचे काही रस आहेत म्हणे, वीररस, बीभत्सरस, शृंगार रस हे जे काही आहेत ते सर्व ह्या रसापुढे सर्व फिके आहेत म्हणे. इतर जे रस ते ठावे इंद्रियास, हा अतिंद्रिय रस बुद्धिवृत्तीस घेववेल. बाकीचे जे रस आहेत ते सर्व इंद्रियांना माहिती असतात, <clears throat> पण हा जो काही हा रस कोणता आहे तो बुद्धिरस आहे म्हणे, तो फक्त आत्म्याला आणि आपल्यालाच ठाऊक असतो म्हणे. विषय रस निश्वर असं तीक्ष्ण भंगुर, तेने विरह ताप थोर, ते निरंतर न मिळती. विषय रस कसं आहे, त्याच्याने विरहता क्षणभंगुर येत म्हणे ते, त्याच्याने आपल्याला दुःखच होतं. विषय रस सोपाधिक हा रस निरुपाधिक, हे जे स्वरूप सुख नसे अधिक याहुनी. आणि खरं स्वरूपाचं सुख जे काय आहे भगवंताचं आत म्हणजे दर्शन किंवा आत्मिक सुख जे आहे ते याच्यामुळेच मिळतं म्हणे. हे सुख स्वाधीन इतर ते पराधीन, येथे होता लीन सर्व क्षीण उतरे. बाकीचे जे सुख आहे ते कोणी आपल्याला सुख देईल तरच रस आहे ते ते कोणी देईल तरच म्हणे, पण हे आत्मसुख आहे ते याच्यातच मिळतं म्हणे. अलर्का याहून मोक्षाचे साधन सुगम नसे आन, म्हणून योग करी तू आता. आता तर हेच खरं मोक्षाचं साधन आहे आणि म्हणून तू योग कर, साधना कर म्हणे. अभ्यासाचे गुणदोष जाणावे ते निशेष, तरीच होय तोष ना तरी त्रास होई. गुणदोष जाणून करिता योग ध्यान, योगी पावे समाधान ना तरी विघ्न येईल. आणि मग याच्यामधले गुणदोष काय आहे ते जाणून मग योग करावा म्हणे, असं सांगतायत दत्तगुरु अलर्काला. इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये द्वात्रिंशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितनमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.